साक्री तालुक्यातील पानखेडा येथे 32व्या आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनाचा 13 जानेवारी, 14 आणि 15 अशा जानेवारीला सांस्कृतिक व पारंपरिक लोकसाहित्यावर आधारित कवी व साहित्यिकांची साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलनाला का या ठिकाणी 13 तारखेपासून, 13 जानेवारीपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम, कवी संमेलन व विविध संजीव देखावे सादर करण्यात आले होते. नेपाळ, ऑस्ट्रेलिया, उत्तराखंड, पंजाब, आसाम, ओरिसा, बंगाल, झारखंड, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आदी राज्यातील आदिवासी बांधवांनी हजेरी लावली होती. पारंपरिक नृत्ये सादरीकरण, पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक बीज साहित्य, काव्य वाचन, कोकणी कोकणाचा साहित्य संमेलन या ठिकाणी भरवण्यात आले होते. संकेतस्थळी विविध साहित्य विक्री दुकाने थाटण्यात आली होती. गुजरात, मध्य प्रदेश व राजस्थान हस्तकलेच्या वास्तूचा समावेश या ठिकाणी करण्यात आला होता. आदिवासी समाजातील आदिम काळात वापर करीत असलेला लोखंडी धारदार अशा भालिया, तीर, कामटा, समशेर हस्तकलेच्या वास्तूचे आकर्षण दिसून आले. खाजगी या प्रसंगी आसाम, झारखंड, राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र यासह विविध राज्यातून पारंपरिक हाताने बनवलेल्या वस्तू विक्रीचे स्टॉल उभारण्यात आले होते. विविध राज्यातील आदिवासी सांस्कृतिक रोजच्या आहारातील मेनू, विविध कला यावेळी सादर करण्यात आल्या. आदिवासी महासंमेलनामध्ये काही ठराव घेण्यात आले आहेत. SC आणि ST अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989मध्ये केलेला बदल रद्द करून पुन्हा कठोरपणे अंमलात आणले जावेत. अनुसूचित क्षेत्रातील सरकारी हस्तक्षेप कमी व्हावे. राज्यघटनेच्या पाचव्या अनुसूचित तरतुदीत सरकारी हस्तक्षेप कमी केला जावा आणि नैसर्गिक हक्काचा आदर केला जावा. आदिवासीचं कौशल्य, कला, ज्ञान आणि भाषा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. ते वाचवण्यासाठी समाज आणि सरकारने सामूहिक प्रयत्न करावेत. आदिवासी समाजाचे विस्थापन थांबवायला हवे. आदिवासीच्या समस्या सोडवण्यासाठी आदिवासी समाजाने स्वतःहून त्याच्या भागात आवश्यक असणारी कामे करावीत, संवाद साधावा. प्रत्येक गावात सांस्कृतिक आणि अभ्यास केंद्र तयार करावे.
दिवस की जो हमने हमारे हिमाचल
जय आदिवासी, जय जोहार. आज आपण 32वा आदिवासी महासंमेलनासाठी धुळे जिल्ह्यामध्ये आणि पानखेड पिंपळनेर या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. अनेक आदिवासी समाज या महासंमेलनासाठी उपस्थित आहे. कमीत कमी 10 लाख आदिवासी बांधव या महासंमेलनासाठी उपस्थित आहे आणि अनेक आदिवासी बांधवांनी या समाजासाठी, या संमेलनासाठी उपस्थिती, आपली हजेरी दाखवलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात ही गर्दी बघून आदिवासी समाज कुठेतरी जागृत होताना दिसतोय आणि खूप मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज हा पुन्हा एकदा एकवटलेला आहे आणि एकवटलेली जागरूकता ही नक्कीच या महासंमेलनामध्ये आपल्याला दिसून देते. अनेक ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत, अनेक ठिकाणी आदिवासी समाजाच्या चालीरूढी परंपरा या दाखवून आलेल्या आहेत. आपले समाजामध्ये घडणाऱ्या अनेक घटना या संमेलनामध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. खरोखरच या संमेलनाचं आयोजन केलेल्या आयोजकांना आपण धन्यवाद करूया. मोठ्या प्रमाणात या आयोजनाचं आयोजन करून आपण या पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण राज्यभर या महासंमेलनाचं नक्कीच गाजावाजा केला असेल आणि गाजावाजा या ठिकाणी होत आहे की आदिवासी समाज या ठिकाणी जागृत झालेला आहे. मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज या ठिकाणी येऊन थांबलेला आहे आणि या 12, 13 आणि 15 अशी या संमेलनाची तारीख होती आणि आजची 13 तारीख आहे, 14 तारीख आहे. उद्या 15 म्हणजे शेवटचा दिवस असेल. अनेक आदिवासी समाज या संमेलनासाठी भेट देण्यासाठी उपस्थित होत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज या ठिकाणी येऊन आपली परंपरा, रूढी परंपरा या ठिकाणी बघितली जाते आणि अनेक वक्ते या ठिकाणी येऊन आपल्या वक्ते आपल्या आदिवासी समाजामध्ये जनजागृती करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी बघूया की 32वा हा आदिवासी सांस्कृतिक महासंमेलन या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. अनेक आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. 10 लाखाच्या वरती या ठिकाणी आदिवासी बांधव उपस्थित झालेले. आपण या ठिकाणी काही आदिवासी बांधव सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण सुद्धा चर्चा करणार आहोत. मला एक सांगा की स्वागत आहे. या 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं? कुठून आला तुम्ही, आले कुठून?
हम गुजरात से आए हैं और बहुत अच्छा आयोजन हुआ है। हम भी बहुत ये कार्यक्रम से खुश है और ऐसा कार्यक्रम आगे होता रहे ना, आदिवासी समाज के लिए ये प्रेरणादायक है।
और यहाँ जो पब्लिक, जो बांधव, आदिवासी बांधव बहुत संख्या से यहाँ पे 10 लाख के ऊपर शायद यहाँ पे ये आदिवासी बांधव यहाँ पे आज सम्मेलन में उपस्थित हुए हैं, तो आपको क्या लगता है और कहाँ से कहाँ से लोग यहाँ पे आए हैं?
यहाँ पे हाल में गुजरात, मध्य प्रदेश, बाहर से पब्लिक आई है और हम भी 5 साल से घूम रहे हैं आदिवासी सेलिब्रेशन में। सबसे ज़्यादा पब्लिक यहाँ पे उपस्थित हुई है। ये आदिवासी समाज के लिए गौरव की बात है।
कैसा लगा आपको यहाँ का आयोजन?
यहाँ के हमको बहुत खुशी हुई, हम सेलवास भी गए थे और यहाँ से बड़ा अच्छा, यहाँ पे सुविधा व्यवस्था खूब अच्छा है।
धन्यवाद.
जय आदिवासी, जय आदिवासी.
आल्यावर वाटलं की आदिवासी कुठेतरी दिसायला भेटलं आणि हीच आमची आदिवासींची ताकद आहे. आणि एवढा आनंद वाटला की मनात असं जसं उडायला लागलं त्या सर्व आदिवासी. जय जोहार.
तर खूप एकदम खुशी वाटली आणि एक नंबर जबरदस्त हे वाटलं. आणि आम्ही धुळे जिल्ह्याचे आहे, शिंदखेडा तालुका आदिवासी खुर्द. आणि संमेलन पाहून फर्स्ट टाइम येतोय आम्ही, पण आम्हाला हे आता बघून खूप खुशी वाटली आम्हाला. जय आदिवासी.
जय आदिवासी, जय आदिवासी, जय जोहार. या ठिकाणी आपण 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता संमेलनामध्ये आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये याच ठिकाणी याच गावातली काही महिला, आदिवासी बांधव महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्याची चर्चा करणार आहोत की आयोजनाबद्दल, ते आयोजन कसं आहे, काय तुम्हाला आयोजन करताना हे वाटलं?
खूप आनंद झालाय. असं पहिल्यांदाच पाहिलं बुवा आम्ही इथे. आम्ही बाहेरच राहतो, ह्याच गावाचे आहोत. आणि खूपच पहिल्यांदा असं पाहायला गेलो नाही आम्ही आदिवासी मेळावा, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही इथं पाहिलं. खूप आम्हाला खूप अभिमान वाटला बुवा, आमचा आदिवासी मेळावा साजरा झालाय.
इच्छा होती आदिवासी आणि बरेच वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या राज्यांमध्ये झालेत ना, तर आम्हाला लहान मुलांना या वर्षी जवळ.
हा.
काय आपली संस्कृती इथे दाखवण्यात आली का? तुम्हाला संस्कृती कळली का याच्यामध्ये?
हो, हो, कळाली ना सर. सगळ्यांनी वेगवेगळे वेशभूषा केले आहेत. सगळे जे ज्याच्यामध्ये ज्याच्यात आदिवासी समाजामध्ये जाती जाती आहेत वेगवेगळ्या अशा, त्याच्यातही त्यांनी भरपूर अशा वेगवेगळे वेशभूषा केले आहेत. त्याच्यानंतर जे आपले कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असे, ते सगळे.